नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला तसेच यवतमाळ, आर्वी, नागपूर या ठिकाणी अकरा हजार रुपयाच्या समोर बाजारभाव दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेले सोळाशे एक क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीचा द दर आहे अकरा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे दहा हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अबकी बार बारा हजार पार, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.